पोलीस यंत्रणा जर आपल्याला त्या ठिकाणी येऊन काही तिथून जर खाली काढणार असेल तर ते चुकीचं होईल. आपणास म्हटलं तर पाच नसतील तर स्वतः मुख्यमंत्री साहेबांना वेशीवर जाणार आहे. पोलीस प्रशासनाला मदत करा कृपा करून. आजच्या नारायणगाव
साठी आपण सर्वजण इथे त्यांच्या स्वागतासाठी जमलो आहोत. तसेच आपल्या नारायणगावचे धडाडीचे नेतृत्व म्हणजे भाऊ ताटे आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार या सर्वांचा शिवसेनेत प्रवेश होतोय. तसेच आंबेगावमधील बरेचसे धडाडीचे नेते, उपनेते, तालुका पातळीचे नेते असतील, जिल्हा पातळीचे नेते असतील, या सर्वांचा आज शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. आणि या सर्व एकत्र येणार आहे, आपले सर्व जुने आणि नवीन असे शिवबंधू भगिनी एकत्र येणार आहोत आणि या सर्वांसाठी आपण सर्वांचं स्वागत करण्यासाठी आज इथे आपण जमलो आहोत. मित्रांनो, आपल्या नारायणगावचे आणि जुन्नरचे लोकप्रिय आणि जनमानसातील आमदार श्री
या ठिकाणी ज्यांचं आगमन होतंय ते आदिवासी नेते, आदिवासी वादळ, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवरामजी लांडे साहेबांचं या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत शुभागमन होत आहे. त्यांचं मनपूर्वक असं स्वागत आपण या ठिकाणी करूया. टाळ्या वाजवून सर्वांनी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत करायचंय. त्याचबरोबर बाकीच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती आहे, मागच्या सर्वांनी पुढे होऊन स्थानापन्न व्हायचंय. अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या समवेत मान.
खेड तालुक्याचे.
सन्माननीय राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय शरददादा सोनवणे यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय.
किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस आमदार शरद दादा सोनवणे यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश.
एकनाथ भाईंनी हा झेंडा माझ्या हातात दिला आपल्या सर्वांच्या साक्षीने या शिवभूमीमध्ये. मी हातात घेतला आहे, तुम्ही सुद्धा हातात घेणार ना? जय शिवराय.
यानंतर या ठिकाणी प्रवेश होतोय नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, विद्यमान उपसरपंच आणि जुन्नर तालुका उबाठाचे शिवसेना संघटक यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या शुभ हस्ते आदरणीय बाबूभाऊ पाटील यांचा प्रदेश माजी अध्यक्ष, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय देवरामजी लांडे, आदिवासी वादळ, भगवे वादळ देवरामजी लांडे यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. यानंतर या ठिकाणी प्रवेश होतोय जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय प्रसन्न अण्णा डोके यांचा प्रवेश या ठिकाणी. थोडी जागा करा, गर्दी कमी करा, गर्दी कमी करा.
यानंतर प्रवेश होतोय ते सन्माननीय प्रसन्न अण्णा डोके आणि जीवन भाऊ शिंदे. त्यानंतरचा प्रवेश होतोय ते सन्माननीय उपाध्यक्ष अल्पसंख्याक शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय सादिक भाई अत्तार एक मुस्लिम मावळा यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय, या ठिकाणी प्रवेश होतोय. यानंतरचा प्रवेश होतोय ते जिल्हा उपजिल्हा प्रमुख उबाठा गटाचे सन्माननीय निलमजी.
आपल्या सगळ्यांना संबोधित करतायत. राज्याचे एकमेव असे सर्वांचा गरिबांचा कैवारी, अनाथांचा नाथ, आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे. तानाजी डोंगरे डोंगरवाडी सरपंच यांचाही प्रवेश.
आणि व्यासपीठावर उपस्थित माजी मंत्री आणि ज्यांनी नारायणगावचं पाणी प्रश्न सोडवला ते आपले आमदार विजय शिवतारेजी आणि आपला माणूस, आपला माणूस कोण? शरद सोनावणे. आमदार बाळासाहेब दांगट, ज्यांचा प्रवेश झाला ते आपले बाबूशेठ पाटे, ज्यांचा प्रवेश झाला ते देवराम लांडे, आदिवासी वादळ, आता ते भगवं वादळ झालंय. समोर बसलेली ही शिवसेनेची दौलत आहे आणि शिवसेनेचं ऐश्वर आहे, संपत्ती आहे, हीच संपत्ती आहे. लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून बाबासाहेबांचं संविधान बदलणार, आरक्षण जाणार. आदिवासी आपले लांडे महाराज कुठे आहेत?
आदिवासीचं आरक्षण जाणार म्हणाले. अरे आरक्षण घालवायचं तुम्हाला आधी आरक्षण तर घटनेने दिलंय, ते जाऊ शकत नाही, पण तेही तुम्ही खोटं खोटं फसवलं. दाऱ्या घाट दाऱ्या घाट बरेच वेळा तो शरद बोलतो. आता दाऱ्या घाट एकदा फोडलाच पाहिजे आणि तोडफोडीचं काम एकनाथ शिंदेला बऱ्यापैकी येतं. आणि म्हणून शरद, मी M S R D C आणि पी डब्ल्यू डी ला सांगतो, याचं सर्वेक्षण झालंय का?
येस सर, एकदा झाले, खूप दिवस झाले.
पुन्हा सर्वेक्षण करू आणि हा शॉर्टकट मारू आपण डायरेक्ट मुंबई ठाण्याला जवळ पडेल.
मुंबई ठाण्याला यायला.
बुडीत बंधारे आदिवासी भागामध्ये, बुडीत बंधारे आता आम्ही आमच्या तिकडे करतोय कोयनेच्या जलाशयात. आणि बुडीत बंधारे आदिवासी आपला मूळ आहे आणि म्हणून आदिवासी समाजाला न्याय देण्यात तुमचा नेताच आता इकडे आलाय ना, देवराम लांडे. खुशी खुशी, इथे जोर जबरदस्तीचा मामला नाही. आजपर्यंत या महाराष्ट्रातली तमाम जनता जी प्रेम माझ्यावर करते त्या प्रेमाने जिंकलंय, म्हणून खुशी खुशी आज सगळ्यांचा प्रवेश झालेला. सगळं होईल, काळजी करू नका, सगळं होईल. आणि मला कळतंय, मी न बोलता बघा लोक काय करतात, सांगतात, आश्वासन देतात, हे देऊन टाकतो ते देऊन टाकतो, काही देत नाही. पण हा एकनाथ शिंदे एकदा बोलला की बोलला. बाळासाहेबांनी सांगितलं, एकदा शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा. आणि न बोलता मी तुम्हाला, माझा इतिहास तुम्हाला माहित आहे ना, काय काय करू शकतो मी. आता लोकसभा झाली, आता विधानसभा झाली, आता शरद आणि बापू शिवतरे बापू आणि आपले बाबू शेठ आणि देवराम लांडे आणि सगळी टीम, आता तुमची जिम्मेदारी आहे. आता तुम्ही म्हण हे झाले आमदार, मी उपमुख्यमंत्री झालो, हे आमदार झाले, आता कोणी मंत्री झाला, आमदार झाला, खासदार झाला, आता मात्र निवडणुका या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या आहेत. जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, महापालिका यामध्ये आपल्याला भगवा डौलाने फडकवायचा आहे. हा संकल्प आपण करूया, बरोबर? आपला माणूस, ही सगळी आपली माणसं आहेत, आपला माणूस आपल्याकडे आलाय, त्याचं मी मनापासून स्वागत करतो. आज भगवा झेंडा त्यांनी हातात धरलाय, हाच भगवा झेंडा डौलाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर फडकला पाहिजे. बाबू शेठ, आपले देवराम शेठ, खुशी खुशी फडकला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.